झिंगाट लाव, झिंगाट लाव, महिलांची विनंती, झिंगाट लाव. आता आपली स्टाईल करा, आपल्या स्टाईल मध्ये नाचायचं, आपल्या आपल्या कोणाची स्टाईल माहिती, पण आपल्या स्टाईल मध्ये सगळ्यांनी नाचायचं आपण.
आयोजित दहीहंडी नमो दहीहंडी 2024 11वा सोहळा हा अतिशय जल्लोषात पार पडतोय आणि आपण सगळेजण याचे भागीदार आहोत. आज आपल्या सगळ्यांना भेटण्यास प्रमुख आकर्षण म्हणजे चला हवा येऊ द्या फेम श्रेयाजी बुगडे आलेले आहेत. त्यांच्या उपस्थितीत हे थर लावले जात आहे. जोरदार टाळ्या झालं पाहिजे त्रिरत्न गोविंद पथकसाठी. आणि 4 थर होऊन आता पाचव्या थराचा प्रयत्न यांचा सुरू होतोय. बघूया पाचवा थर सजतोय की नाही.
चलो, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पंचायतसाठी. राहुल भाऊ, हितोपदेशीय पथकासाठी इकडे इकडे हितोपदेशीय पथकाचे राईट मारून घ्या, त्यांना वेळ द्या. उद्या देऊ इकडे तुमचं हितोपदेश, उद्या कोण येईल का तुमचं?
5 थरांची निर्मिती इथे केलेली आहे त्रिरत्न गोविंद पथक यांनी. क्या बात है. अतिशय शौर्यवान आणि धैर्यवान सगळेच व्यक्तिमत्व आणि रत्न यांच्या पथकाचे आहेत. 5
हाथी घोडा पालखी. सगळेजण या मैदानात जे जे असेल प्रत्येकाने वक्तव्य हाथी घोडा आगे बढ़ो, बोलो भारत माता की जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हम तुम्हारे साथ हैं. जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
क्या बात है. 1 2 3 4 आणि 5 थरांची सलामी दिलेली आहे.
क्या बात है. टाळ्या वाजवणार का नाही?
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अरे पाठीमागची टाळ्या वाजवणार का नाही तुम्ही? अरे वाजवणार का नाही? अरे तुमच्यासाठी कलाकृती सादर करताय सगळ्यांना तरी. काय झालं? भारत का बच्चा बच्चा लगा नाही का? हे साऊंड वाले, भारत का बच्चा बच्चा लगाएंगे इसके बाद.
यानंतर हितेश गोविंद पथक यांनी सज्ज राहायचंय फक्त. आधी आपण आनंद लुटूया, मग हितेश गोविंद पथक.
कोणता?
जय श्रीराम.
बोला जय श्रीराम. झालं काय भाऊ? अरे
या रत्नांचे किती थर लागतंय आपण बघूया. सगळे रत्नामध्ये येणार आहेत.
हो ताई, अरे मजा आली का नाही तुम्हाला? मजा आली का नाही?
आवडली का नाही? मग नमो दहीहंडी आवडली की नाही? मग नामदार अतुलजी साहेब भरपूर झाली पाहिजे का नाही?
आज दहीहंडीचा उत्सव अतिशय उत्साहात पूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये साजरा होत आहे. माझ्या मतदारसंघातही आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने दोन ठिकाणी नमो दहीहंडी मागच्या 11 वर्षापासून आम्ही साजरी करतो. आजही दोन्ही ठिकाणी आम्ही साजरी करतोय. चला उद्या फेम श्रेया बुगडे आणि सोनार या दोन्ही ॲक्टर्स या कार्यक्रमाला आलेले आहेत.